छत्रपती संभाजी नगर जिल्हाधिकारी कार्यालय येथे शहरातील अतिक्रमण निर्मूलन मोहिमेचा आढावा. दिनांक 13 जुलै रोजी छत्रपती संभाजी नगर जिल्हाधिकारी कार्यालय येथे शहरातील अतिक्रमण निर्मूलन मोहिमेचा आढावा पालकमंत्री नामदार श्री संजय शिरसाट यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अतिक्रमण हटाव मोहिमेची अंमलबजावणी सुरू असून त्यांच्याकडे वैध परवानगी आहे, त्यांचे हक्क राखले जातील. आवश्यक ठिकाणी संयुक्त मोजणी करून नागरिकांच्या अडचणी सोडवण्यात येतील. अतिक्रमण काढल्यावर तात्काळ रस्त्यांची कामे सुरू करण्यात यावीत. विजेची खांब हटवावेत आणि आवश्यक तेथे भूमिगत वीज वाहिन्यांचे प्रस्ताव सादर करावेत, असे निर्देश देण्यात आले आहे. या मोहिमेमुळे शहराचे नियोजनबद्ध विकासाला गती मिळणार असून सर्व लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यामध्ये समन्वयाने काम करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे. यावेळी आमदार श्री संजय केनेकर, आमदार श्री प्रदीप जैस्वाल, आमदार सौ अनुराधाताई चव्हाण, मनपा आयुक्त श्री श्रीकांत, जिल्हाधिकारी श्री दिलीप स्वामी सर, पोलीस आयुक्त श्री प्रवीण पवार सर आणि सर्व संबंधित अधिकारी यावेळी उपस्थित होते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.